नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वरई दळून आणताना त्यामध्ये काय काय टाकायचं आणि कसं टाकायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक किलो वरई घेतलेली आहे, अर्धी वाटी राजगिरा घेतलेला आहे, अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे. तर आपल्याला शाबू आणि राजगिरा भाजून घ्यायचा आहे. चला तर मग भाजून घेऊ. इथे मी कढई तापायला ठेवली होती, त्यामध्ये राजगिरा टाकू. राजगिरा आपल्याला अर्धवट लाह्या होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, खूप छान अशा लाह्या तयार होतात. तर आपला राजगिरा भाजून झालेला आहे, पाहू शकता, काढून घेऊ. इथे मी प्लेटमध्ये राजगिरा काढून घेतलेला आहे. आता आपण शाबू भाजून घेऊ. शाबू आपल्याला पाच ते सहा मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. तर पहा, अशा प्रकारे शाबू थोडासा फुलला जातो, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपला शाबू भाजलेला आहे, काढून घेऊ. इथे मी प्लेटमध्ये शाबू काढून घेतलेला आहे. तर आता शाबू आणि राजगिरा थंड होऊन देऊ. थंड झालेला आहे. आता आपण वरईमध्ये शाबू आणि राजगिरा मिक्स करून घेऊ. खूप छान अशा ह्या भाकरी तयार होतात. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा आणि दळून आणा. अशा प्रकारे दळून आणल्यामुळे भाकरी मऊ होतात, कडक होत नाहीत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.